नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याला मराठवाडा, विशेषतः महाराष्ट्रातलं सगळ्यांच्या आवडीचं असं असलेलं आणि दररोजच्या जेवणाची रुची वाढवणारं काळं तिखट हे कसं बनवायचं याची माहिती आज आपल्याला प्रात्यक्षिक करून बघायची आहे. आणि हे करत असताना बऱ्याच लोकांची समस्या ही असते की मसाले कसे निवडायचे, कुठले निवडायचे, किती प्रमाणात निवडायचे हे आपल्याला माहीत नाही. त्याच्यासोबतच प्रमाण माहीत नाहीच नाही, पण कोणते मसाले किती प्रमाणात वापरायचे. दुसरी गोष्ट, मसाले आपण निवडल्यानंतर कुठले मसाले भाजायचे, कुठले तळायचे, कुठले कच्चे वापरायचे, कुठले कमी तेलावर भाजायचे हेही लक्षात येत नाही. त्याच्यासोबतच जी मिरची पावडर आहे किंवा मिरची निवडतो ती मिरचीसुद्धा कशी निवडायची ते माहीत नाही, किंवा कसली असते तिखट, कसली फिक्की असते हेही आपल्याला लक्षात येत नाही. आणि हे सगळं जर विचार केलं तर काळं तिखट आपलं दरवर्षी केलं जाणारं वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळ्या चवीचं होतं. आपण प्रमाणाकडे लक्ष देत नाही. दुसरी गोष्ट, किती वापरायचं हे माहीत नाही, किती तळायचं, कुठले कच्चे वापरायचं, कुठले भाजायचं हेही प्रमाण आपल्याला नक्की लक्षात येत नाही. त्याच्यामुळं आपला सगळा गोंधळ होतो. आणि जसं जमेल तसं सरसगट आपण काय करतो, ती मसाले तळून काढतो आणि मग पुन्हा परत मिरची भाजतो आणि भाजल्यानंतर पुन्हा परत ती सगळं वाटून आणतो. आणि दरवर्षी केलं जाणारं काळं तिखट हे आपलं वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळ्या चवीचं होत जातं. दरवर्षी मिळणारे मसाले सारखे नसतात, मिरची सारखी नसते. करत असताना आपण त्या सारख्या पद्धतीनं सारखं करत नाही. असं कोण आहे का तुमच्यामध्ये बसलेलं की जेणेकरून मागल्या 5 वर्षामध्ये जे तिखट केलं होतं तसंच एकसारखं ह्या चवीमध्ये झालंय किंवा 5 वर्षामध्ये एकसारखं झालंय, असं कधीच घडत नाही. दरवर्षी चव वेगळी येते. त्याचं कारण आहे आपण काही गोष्टीकडे जाणीवेतून बघतच नाही की मला धने आणायचे, कसले आणलो होतो, मागच्या वेळेस कसले आणतो, यावेळेस कसले आहेत. त्याच्यानंतर दुसरा सगळ्यात मोठा गैरसमज की एकदा तिखट केलं की वर्षभराचं झंझट मिटलं, ही एक गैरसमज आहे तिखटाच्या बाबतीतला. तर मी म्हणतो वर्षभरासाठी काळं तिखट कधीच तयार करून ठेवायचं नाही, कारण त्याची चव दर 3 महिन्याला बदलते. म्हणून काळं तिखट कधीच एकदाच करून ठेवायचं नाही. दर 3 महिन्याला नवं करायचं. 3 महिन्याला जेवढं कुटुंबाला लागतं तेवढंच तयार करायचं, तर ते चांगलं चवीचं राहतं. कधी कधी काय होतं बघा, खात असताना पहिल्या सुरूला केलं एक महिनाभर खूप छान लागतं, नंतर थोडंसं कमी होतं, नंतर थोडं कमी होतं, तिसऱ्या महिन्यामध्ये त्याच्यापेक्षा जास्त चव कमी होते, चौथ्या महिन्यामध्ये त्याचा कलर उडायला लागतो, त्याच्यानंतर कस कमी व्हायला लागतो आणि त्याच्यानंतर पुन्हा परत पुढचे सगळे म्हणजे बेचवीचं सगळं होतं. खाणारा म्हणतो आज काय नवीन केलंय का आज तू, असे का व्हायला भाज्या. मी काय केलं, जे काळं तिखट करून ठेवलं होतं तेच वापरायले, पण ती बाई कधी त्याच्याकडे बघत नाही, ह्याचा कलर उडालाय का, ह्याचं मध्ये कस राहिलाय का, पहिल्या सुरू केल्यानंतर जसं होतं त्या चवीमध्ये आज लागायला लागले का किंवा दिसायला लागले का कलरमध्ये, ह्या गोष्टीकडे कधीच बघत नाही. एकदा करून ठेवलं की वर्षभरासाठी चलतं, एवढा आपण गोड गैरसमज करून घेतो आणि तेच तिखट वर्षभर वापरतो. पण असं न करता चवीचं खायचं असेल, चवीसाठीच हे सगळं चाललेलं असतं, तर आपल्याला फक्त काय करायचं आहे, दर 3 महिन्याला काळं तिखट बनवायचं आहे. 3 महिन्याला जेवढं लागतं तेवढंच बनवायचं आहे. आता प्रत्यक्ष आपल्याला ही जी मसाले आहेत, ही सगळे मसाले इथं आणून ठेवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. लाल तिखट आहे, जिरे आहे, जंगली विलायची आहे, कांदा आहे, नाकेशर आहे, पुन्हा जावित्री आहे, लवंग आहे, मिरे आहे, तेजपान आहे, धने आहे, तिकडं तीळ दिसतोय, तिथं मिरची पावडर आपलं सॉरी लसूण दिसतोय. म्हणजे ही सगळे मसाले, इथं खोबरं आहे, त्याच्यानंतर बाकीचे इतरही मसाले आहेत, ही हिरवी वेलायची सुद्धा आहे. म्हणजे जवळपास सगळे मसाले आपल्याला इथं आणले, हिंग सुद्धा आणलेला आहे सांगितल्या पद्धतीनं. आता बघा, मी करत असताना सगळी मसाले आपले एकसारख्या पद्धतीची होतात, कधीच चेंज होत नाही. मी 15 वर्ष झालं करतोय, पण 15 वर्षामध्ये कधीच माझे मसाले चेंज होऊ दिलेले नाही. कुठं काय करायचं, कसं करायचं हे सगळं अभ्यासांती मी हे केलेलं आहे, म्हणून तुम्हाला एवढं कॉन्फिडन्सली ह्या गोष्टी सगळ्या सांगतोय. म्हणजे हे प्रमाण एवढं वापरा, हे प्रमाण एवढं वापरा, ह्याला ह्या पद्धतीनं भाजा, ह्याला ह्या पद्धतीनं तेल थोडं तेल टाकून भाजा, हे जास्त तेल टाकून भाजा, अशा पद्धतीचे काही मसाले आहेत. ती मसाले प्रत्यक्ष आपण प्रॅक्टिकलमध्ये बघणार आहोत. आपल्याला गॅस पेटवायचा आहे, कढई ठेवलेली आहे, मुलं मी आलेले आहे का? आले असेल तर चला आपण चालू करू प्रॅक्टिकलला, म्हणजे बस झालं, प्रॅक्टिकल आपल्याला चालू करायचं.